नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संकेत चव्हाण, आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण यावर्षी जे काय आपल्या ग्रुपवरती 86032ची आपल्या अडसाळी लागणीचा आपण जे काय अपडेट देत होतो, आज मी त्याच आपल्या प्लॉटवरती उभा आहे. खरं तर ह्या महिन्यामध्ये बराच पाऊस झाला आणि त्या पावसाचा परिणाम देखील आपल्याला आपल्या प्रत्येक पिकावरती दिसून येतो. हा जो आपला प्लॉट आहे, ह्या प्लॉटवरती आपण गेल्या महिनाभर, एक महिनाबरोबर झालं, 10 तारखेला आपण 86032च्या रोपाची लागण आपण इथे केलेली होती आणि त्याच्यामध्येच आपण आंतरपीक म्हणून भुईमुग घेतलेला होता. आता यामध्ये जर बघितलं तर आता सध्या तणाचा प्रादुर्भाव या ठिकाणी जास्त आहे. त्याचं कारण असं की आपण गेल्या महिनाभरामध्ये जो काही पाऊस होता आणि पाणी शेतामध्ये कंटिन्यू असल्यामुळं आपल्याला इथं भांगलण करता आलं नाही. खरं तर आता आमचं पुढची स्टेप जी आहे ती आपल्याला भांगलण करायची आहे. आणि त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये दोन आळवण्या घेतल्या होत्या. त्यातली पहिली आळवणी आपण जी घेतलेली होती त्याच्यामध्ये आपण 19-19 कीटकनाशक, बुरशीनाशक आणि आपण ह्युमिक घेतलेलं होतं. आणि दुसरी आपण आळवणी जी एका आठवड्यानं केली, खरं तर आम्हाला 15 दिवसादरम्यान करायची होती, ती थोडी उशिरा झाली, 20व्या दिवसापर्यंत आम्हाला करता आली. त्याच्यामध्ये आम्ही प्रामुख्याने 1261 आणि अवॉर्ड हे टॉनिक म्हणून आम्ही घेतलेलो होतो. आज आम्ही दुसरी आपला पुढची जी स्टेप आहे त्याच्यामध्ये आपण खतांचा डोस यामध्ये आपण देणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण प्रामुख्यानं 24-24 आणि युरिया. 24-24 आपण काय करतोय तर आपल्याला आता सध्या पाणी जास्त असल्यामुळे फुटव्यांची संख्या कमी आपल्याला दिसते आणि एक महिना झाल्यानंतर सुद्धा आपल्याला एक दोन एक दोन फुटवे दिसत आहेत. ती वाढवण्यासाठी आपण 24-24 हे सगळ्यात जास्त कॉम्बिनेशन सर्वात चांगलं आहे. त्याच्यामध्ये आपण 24% युरिया आणि 24 नायट्रोजन आणि 24% स्फुरद फॉस्फरस अशा पद्धतीचा आपण डोस आपण आता करणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण ह्युमिक आणि त्याच्यामध्ये आपण सल्फर घेणार आहे, गंधक बेन्सल्फ आहे जो सिजेंटा कंपनीचा आहे, की जेणेकरून माती आपल्याला आत्ता पाण्याची पाणथळ माती आहे. आता ही जी परिस्थिती जर ही भौगोलिक परिस्थिती आपण या क्षेत्राची बघितली तर ह्या शेतामध्ये आपल्याला पाणी सगळ्यात जास्त दिसते. आता सुद्धा तुम्ही बघू शकताय की इथं पाण्याची सगळ्यात जास्त उपलब्धता आहे आणि ह्याच्यामध्ये जे खालचा भाग आहे त्याच्यामध्ये पाणी साठून राहतं आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यात जास्त ह्याच्यामध्ये हीट निर्माण करायचं आहे आणि यासाठी हा आपला प्रयत्न आहे. असेच आपले नवीन नवीन अपडेट्स आपण ह्या प्लॉटवरचे आपल्याला देत राहू. धन्यवाद.